करूया तयारी, आली हो आली 26 जानेवारी. वाजत गाजत साजरा करू हा राष्ट्रीय सण, कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन. उत्सव तीन रंगांचा आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी या देशाचा इतिहास घडवला. माझ्या सर्व आदरणीय शिक्षकांना, पालकांना व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सुप्रभात. माझ्या देशबांधवांनो, आज 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. ह्या मंगलमय दिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, म्हणजे स्वातंत्र्य झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा कारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचं समृद्ध संविधान तयार केले. 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधान अंमलात आले. देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आले. आपला देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आले. आपला भारत देश स्वातंत्र्य व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या जीवाचीही पर्वा न करता आपला देश स्वातंत्र्य केला. या सर्व शूरवीरांना मी वंदन करते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. अनेकता में एकता ही हमारी शान है, इसलिए मेरा भारत महान है. जय हिंद, जय संविधान.